हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर घरच्या घरी मस्त अशी बेकरी स्टाईल आहे ना खारी बनवलेली आहे आणि ही खारी आहे ना फक्त 1 कप मैद्यापासून एवढी ताटलीभर अशी खारी बनवलेली आहे, अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर पाहू शकता मस्त अशी आपली खारी झालेली आहे. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे 1 कप आहे ना मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा भरताना आहे ना हलक्या हाताने मैदा आहे ना वाटीमध्ये आहे ना आपल्याला दाबून दाबून असा भरायचा आहे. अंदाजे पाव किलो मैदा असेल आपला. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात, थोडंसं जिरं टाकायचं. इथे 1 ते 1.5 पळी आहे ना तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे, तेल टाकायचं. त्याच्यामुळे ना आपली खारी आहे ना अजून छान अशी कुरकुरीत होते. आणि हे व्यवस्थित असं आहे ना चमचने अगोदर मिक्स करून घेऊयात. तेल आपलं गरम होतं त्याच्यामुळे चमचनं करायचं आणि नंतर हाताने आहे ना हे बघा ह्या पद्धतीने ना सगळ्या मैद्याला आपलं तेल आहे ना असं चोळून चोळून छान असं आहे ना लागलं पाहिजे. ह्या पद्धतीने पाहू शकता. व्हिडिओ स्किप न करता बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये मी दाखवलेली आहे. एकदम बेकरी स्टाईल आपली कुरकुरीत अशी खारी. मैद्याला छान असं आहे ना तेल आपलं लावून घेतलेले. हे बघा ह्या असा पद्धतीने ना असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे परफेक्ट असं आपलं तेलाचं प्रमाण झालेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालून आहे ना छान घट्ट असं आपल्याला आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता पीठ आपलं आहे ना मळून झालेलं आहे. आता एक 2-3 मिनिट आहे ना दोन्ही हाताने छान असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान मळाल ना तेवढी खारी आपली आहे ना मस्त तिला लेअर्स सुटतात आणि एकदम हलकी फुलकी अशी छान होते. आता हे 10 मिनिटासाठी आपण मुरण्यासाठी ठेवूयात. आता ह्याच्यासाठी जे आपल्याला लागणारा जो साठा आहे ना तो बनवणार आहे. तर इथे मी तूप घेतलेलं आहे आणि कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. हे छान असं मिक्स करूयात. इथे मला थोडंसं कमी वाटत होतं त्याच्यामुळे मी थोडं तूप आणि 1-2 चमच आहे ना कॉर्नफ्लॉवर अजून जास्तीचं घेतलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं आहे ना मिक्स करायचं. आता हा साठा बनवताना ना व्यवस्थित असा बनवून घ्यायचा, जास्त पातळही बनवायचा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा बनवायचा नाही. पातळ जर असेल तर आपल्याला लावल्यानंतर आहे ना ते लाटता येणार नाही. आणि बघा 10 मिनिटे झालेले आहेत. पुन्हा छान एक 4-5 मिनिटे ना आपण पीठ छान असं आहे ना दोन्ही हातांनी चांगलं मळून घ्यायचं. जास्त पातळही करायचं नाही. आपण ह्याला काही तेल किंवा पाण्याचा वापर केलेला नाही आहे.
हे बघा, पीठ छान असं मळलेलं आहे. आता आपण ह्याचे ना 4 गोळे तयार करून घेणार आहे. बघू शकता एकसारखे 4 असे गोळे झालेले आहेत. आता ह्याचे आपण उंडा करून घेऊयात व्यवस्थित हाताने ना. बघू शकता पीठ आपलं आहे ना जास्त पातळ नाही आहे किंवा जास्त घट्टसुद्धा नाही आहे. ह्या पद्धतीने करायचं म्हणजे आपल्याला आहे ना लाटी आपण ज्यावेळेस लाटतो ना त्यावेळेस व्यवस्थित असं लाटता येईल. पीठ जर पातळ असेल तर लाटताना येत नाही ते लाटता व्यवस्थित. सगळे ना उंडे आपण करून घेतलेले आहेत. आता इथे मैदा घेतलेला आहे. मैदा आपण आपला जो उंडा आहे ना तो मैद्यामध्ये थोडासा घोळवून घेऊयात आणि छान अशी आहे ना लाटी आपल्याला लाटून घ्यायची. जेवढी पातळ जमेल तेवढी पातळ अशी लाटी आपल्याला लाटून घ्यायची. तुम्ही जेवढी पातळ लाटी लाटाल तेवढे छान लेयर्स येतात आणि तेवढी पातळ खुसखुशीत अशी आपली आहे ना खारी होते. हे बघा, दोन्ही साईडून अलटी पलटी करत आहे ना आपल्याला लाटायचं आहे. मस्त जिऱ्यामध्ये आपण बनवणार आहे, जिरा खारी बनवणार आहे. खूप सुंदर झटपट अशी. तर दुसरी लाटी तुम्हाला लाटून दाखवते. अगदी व्यवस्थित असं दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही स्किप न करता बघा. स्किप जर केलं तर मग तुमच्या लक्षात येणार नाही. छान अशी दुसरी ही लाटी आपण आहे ना एकदम पातळ मोठीची मोठी अशी लाटून घेतलेली आहे. तर ह्याच पद्धतीने ज्या 2 उरलेल्या आहेत ना त्या लाटून घेणार आहे, बघू शकता तुम्ही. तर छान अशा लाटून घेतलेल्या आहेत चारही लाट्या. आता जे आपण जो साठा बनवलेला आहे ना कॉर्नफ्लॉवर आणि तुपाचा वापर करून जे पेस्ट बनवलेली आहे ते आता इथे 1 चम्मच टाकूयात आणि हाताने ना सगळीकडे असं आहे ना हे पसरवून घेऊयात. आता हे लावताना आहे ना सगळीकडे एकदम कडेने नाही व्यवस्थित असं लावून घ्यायचं. जास्त जाडही लावायचं नाही किंवा जास्त पातळही लावायचं नाही आहे. अगदी व्यवस्थित एकसारखं आहे ना आपल्याला हे साठा जो आहे ना तो लावून घ्यायचा आहे. बघू शकता छान असं लावलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण दुसरी लाटी टाकून घेऊयात. हे बघा, लाटी टाकताना ना थोडेसे असे आहेत ना व्यवस्थित अशी टाकून घ्यायची. हे बघा, ह्या पद्धतीने ना व्यवस्थित सगळीकडे आपण हाताने थोड्याशा हलक्या हाताने आहे ना आपण हे दाबून घ्यायचं आणि ह्याच्यावरती आपण पुन्हा 1 चम्मच साठा आहे ना तो टाकणार आहे.
आणि व्यवस्थित कडने सगळीकडे असं लावून घ्यायचं. तर आता इथे मी लावून घेतलेले. तर इथे ना एका साईडून आहे ना अर्ध असं आहे ना फोल्ड करायचं आणि हलक्या हातानं हे दाबून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं चिकटलं जाईल. तर दुसऱ्या साईडून हे आपण ह्या पद्धतीने ना फोल्ड करायचं. दोन्ही साईडून फोल्ड केलं, हलक्या हाताने दाबून घ्यायचं आणि जो साठा आहे ना तो ह्याच्यावरती आपण लावून घेणार आहे. दोन्ही साईडला लावायचा. आता खालच्या साईडून आपण अर्धा फोल्ड करून घेणार आहे. त्याच्यावरही आपल्याला आहे ना साठा लावायचा आहे. दुसऱ्या साईडूनही फोल्ड केलेला आहे. आता ह्याच्यावरती आपण आहे ना साठा लावून घेऊयात. ह्या पद्धतीने केलं ना म्हणजे आपली जी खारी आहे ना ती छान अशी भरपूर लेयर्स येतात त्याला. आता पुन्हा एक फोल्ड करूयात आपण. हे बघा, आणि हलक्या हाताने ना जराशी दाबून घ्यायचं आणि सुकं पीठ घ्यायचं आणि छान असं आपल्याला हे अलटी पलटी करत आहे ना लाटून घ्यायचं आहे. बघा मी दाखवलेलं आहे तुम्हाला. आता आपण पलटी करून घेऊयात ह्या पद्धतीने आणि हलक्या हाताने ना लाटून घ्यायचं आहे. आता आपण हे चौकोनीमध्ये केलेलं आहे तर चौकोनीमध्येच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. म्हणजे खारी कट करतानाही आपल्याला चौकोनी अशी कट करता येईल. मी छान दोन्ही साईडून लाटून घेतले. हे बघा इतक्या जाडीची अशी आहे ना मी ठेवलेली आहे. आता ह्याच्यापेक्षा जाड काही ठेवू नका किंवा पातळही करू नका. आणि आता आपण कटरने आहे ना खारी आता किती तुम्हाला मोठी हवी आहे छोटी हवी आहे ना त्या हिशोबाने आहे ना कट करा. उभे आणि आडवे कट देऊन घेतलेले आहेत मी. अगदी मीडियम साईजमध्ये मी ते कट मारलेले आहेत. आता हे आहे ना तळल्यानंतर ह्याच्यापेक्षा मोठी होते, त्याच्यामुळे एवढ्या साईजचीच कट मारा. बघू शकता. आता एका ताटामध्ये आपण हे काढून घेऊयात. आता दुसऱ्या ज्या दोन लाट्या राहिलेल्या आहेत ना तेही तुम्हाला दाखवते. तर एक लाटी टाकून घेतलेली आहे, त्याच्यावरती आपला साठा टाकायचा आणि साठा सगळीकडे व्यवस्थित असा आहे ना हाताने आता लावून घेतलेला आहे व्यवस्थित. आता दोन्ही साईडून फोल्ड करायचं, तिथेही साठा लावायचा, पुन्हा फोल्ड करायचं आणि छान असं सुकं पीठ घेऊन आहे ना आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आणि लाटून झालं की त्याचे छान असे उभे आडवे कट मारून आहे ना आपल्याला आपली खारी आहे ना कट करून घ्यायची. आता इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं तेल खारी तळताना आहे ना तेल जास्तही गरम नको आहे, अगदी मीडियममध्ये गरम पाहिजे. आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक खारी आहे ना सोडून घेऊयात. बघू शकता खारी सोडली की एक मिनिटाभरात आहे ना लगेचच वरती येते छान अशी. आणि पाहू शकता मस्त अशा लेयर्सही आलेले आहेत. तर हलक्या हाताने आपल्याला आहे ना हे अल्टीपल्टी करायचं. एक चम्मच घेतलेला आहे, काटा चम्मच, त्याने मी छान असं अल्टीपल्टी केले आणि नंतर झारा लावायचा. तर बघू शकता मस्त असा कलरही आलेला आहे. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला खारी आहे ना छान अशी तळून घ्यायची आहे. आता ह्याच्यापेक्षा तुम्ही ब्राऊनही करू शकता, पण हा कलर एकदम परफेक्ट आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत अशी आपली ना खारी तळून घेतलेली आहे, पाहू शकता. आता जी राहिलेली खारी आहे ना ती ह्याच पद्धतीने ना तळून घेणार आहे. बघू शकता एक एक असं आहे ना आपण जी खारी आहे ना ती सोडणार आहे तेलामध्ये. जास्तही टाकू नका, कारण हे तळल्यानंतर आहे ना मोठी होते, त्याच्यामुळे तळायला व्यवस्थित अशी जागा पाहिजे, त्याच्यामुळे थोड्या थोड्या टाकून आहे ना छान अशा तळून घ्या. पाहू शकता मस्त अशी आपली बेकरी स्टाईल आहे ना खारी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हीही ह्या पद्धतीने ना घरच्या घरी छान अशी खारी ना करून बघा, खूप सुंदर अशी होते आणि अगदी झटपट अशी, आणि घरच्या साहित्यांमध्ये जास्त काही साहित्यही लागत नाही. आता ही खारी तळलेली आहे, आपण आता काढून घेऊयात. मस्त अशी आपली खारी झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.